कुठे चाललाय तुम्ही दोघे? काय आणायला चाललाय?
आवळ आणि चिंच. बाबा या.
हो, यायचं त्यातनच दादाला धरून.
देवा, पाण्यात जाऊ नको, तिकडे जाऊ नको, पाणी पडशील.
हे आलेलं आहे वरती, पहा कशात झाड आहे हे आपलं.
चिंचाच.
हे
आवळ्याचा आवळा आवळा आवळ्याच्या.
तोडणार आहे काय दोघ?
हो.
काढा आता दोघं, चला. थांब, धंपारता करता करता करा, धंपारता करता करता करा.
द्या.
घे घे घे, आलं, घे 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 घे.
सगळी एक साथ घेतली.
हे अगं डोळ्यात डोळ्यात डोळ्यात, अरे दादूस या.
काय
बस बस बस, थांबा. दिसले का दोघांना?
दिसलं?
आणि असं फ्रॉक मध्ये धरायचे असे बघ, असे
मी घालतो खिशात जाईल.
असं धरीत. हा, काय करतो चिनू तू? तू काय करणार?
खिशात.
हे हे घ्या, चला फ्लॉकात धरा.
आणि थोडा काय.
संपले का आवरा?
हो ना अजून
हे आवळे कशाला न्यायला लागलाय तुम्ही लोक?
खायला.
हे आज देवबाप्पाला, तुळशीच्या लग्नाला देवबाप्पाला.
हा.
बस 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 बस, आता मोठे मोठे मी तोडतो, थांबा. तुम्ही छोटे तोडलेत, बस आता,
आम्ही अजून
बास रे.
नको, अजून नको.
चला आता चिंचेकडे चला, चला तिकडे बाहेर.
कुठं ती?
हळूहळू हळूहळू, न आवळे पडता चला.
हा, मी घातलं.
बाय करा एकदा मला. होय बाय.
बाय.
होतो माझ्या रेवा तुझे.
मी वापरते बाबांच्याकडे.
आता कुठे चाललाय दोघं? आता अडचण बघून या.
हा. औ पुढची बघ.
बापू शेंगे या.
अगो, केवढा बघ बंद.
कुठं आहे?
हे काय आहे?
काय सांगा रेवा, काय ते?
झाडाचे.
काय त्याला म्हणायचं? कुंद्या.
कुंड्या फुटल्यात कशा या?
कुठल्याच अरे बाळा, काय पडल्यात सगळ्या. या
एवढा कुंड्या कुणाच्या आहेत या?
आपल्याच आहे ते, या.
एवढ्या सगळ्या तुमच्या घरातल्या फुटल्या बिटल्या नाही काय?
होय होय बाळा, ये. आहा.
अर्ध्या अर्ध्या नाही तर तुमच्या घरातल्या फुटल्या.
अरे अरे चिंचा नाही ते की रे पोरानो.
रे मी येतो आता.
चिंचा आणि आवळे
हा पुढे. आणि हे काय तर मागं माझ्या मला इकडच्या झाडाला केळ दाखवा, तुमच्या कुठं आहे ते केळी दाखवा.
के.
चला चला, हात लावून दाखवा, हात लावून चला पुढं पुढं चला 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 चला. धंकाडा तक्काडा पाहिजे काय दोघांना?
होय.
पिकलंय का सांगा अगोदर, मग खायचं का?
नाही. पिकल्या वेगळ्या आपण
पिकल्यानंतर घेऊन जायचं आपण पिकवायला. हा
काकाची भेंडी उगल्या, भेंडी
<laughs> कुठं आहे बघू भेंडी?
भेंडी आहे ती. हो का ती ती
अरे भेंडी नाही, ते खराब झालेलं केळ असतंय,
ती छोट
छोट बुंडुकलं. चला तिकडं चिंचा बघा आहेत का, आलेत का तुमच्या झाडाला? चला बाहेर, चला चला चला.
हो. नाही ती आली आल्या.
पुढं झाड आहे चिंचेचं.
कुठं आहे ती? काय आहे? कुठं
आगा या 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 बघा इथं आहेत.
कुठं आहे ती? फोटो काढा ना. यम्मी. मला
तुला हवे आहे का?
काका खायत असतंय
मग ते खायची चिंच असते. चिंच कसली असतात, खायच्याच की, सोलायची नाही, कच्ची आहे ती चिंच.
मग सोडायची कशी? मग
आहे की. चला, दोनच आहेत, आपल्या देवाला घेतल्यात ना आज.
दोनच आहे त्या,
आता आता भरपूर लागतात थोड्या दिवसात. चला तिथे काय बघा आत.
नको.